तुमच्यावर शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक प्रकारचं कुठलंही संकट आलं तर त्या संकटातून मुक्त होण्यासाठी तुम्ही दत्तगुरूंना शरण जा, कारण dattaguru हे असं दैवत आहे जे भक्ताच्या हाकेला लगेच धावून येतात. पण मग दत्तगुरूंना शरण जायचं म्हणजे नक्की काय करायचं, कशा प्रकारची उपासना करायची, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, दत्तगुरूंच्या उपासनेत केल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी आहेत. त्यातल्या काही गोष्टी इथे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यातली कुठलीही गोष्ट तुम्ही करून बघा, तुम्हाला जमेल तशी सेवा करा, निश्चितच त्याचा तुम्हाला अनुभव येईल. आता जर तुमच्यावर कुठलंही आकस्मिक संकट आलेलं असेल तर त्या संकटाचा नाश करण्यासाठी दत्तगुरूंच्या मंदिरात सलग 21 दिवस जाऊन दर्शन घ्यावं किंवा दत्तगुरूंचे कोणतेही आवडते स्तोत्र दिवसातून एकदा तरी लिहून काढावे आणि ते दत्तगुरूंच्या मंदिरात नेऊन ठेवावे. दत्तगुरूंना रोज हिना अत्तराच्या पाण्याने अभिषेक करावा. केवड्याच्या अगरबत्तीचे प्रत्येकी एक पाकिट दर गुरुवारी नेऊन दत्त मंदिरात दान करावे. दर गुरुवारी तुपाचा एक दिवा दत्त मंदिरात नेऊन लावा, त्यामुळे अचानक आलेली आपत्ती दूर होईल. कुठल्याही प्रकारचं गंडांतर असेल आणि ते पूर्णतः टाळायचं असेल तर दत्तभक्त टेंबेस्वामी विरचित घोर कष्टोद्धारण स्तोत्राचे रोज 21 पाठ करावेत. संकट असेल किंवा गंडांतर असेल तर ते निश्चितच टळेल. आजारी व्यक्तीला बरं करण्यासाठी दत्त मंदिरातील अगरबत्तीची उदी त्या आजारी व्यक्तीच्या डोक्यावर लावावी, आजार बरा होईल. दत्तगुरूंचे कोणतेही आवडते व्रत वर्षातून दोनदा म्हणजे 6 महिन्यातून एकदा करावे. या प्रकारे व्रत केल्याने आपण पवित्र होतो आणि मनशांती तसंच समाधानाचा आपल्याला लाभ होतो. दर गुरुवारी कपाळावर पिवळा टिळा जरूर लावावा. दर गुरुवारी कपाळावर तुम्ही केशरी टिळा सुद्धा लावू शकता. घेवड्याची पाव किलो भाजी 5 गुरुवार गरीब व्यक्तींना मनपूर्वक दान करा. 13 पौर्णिमा औदुंबर या दत्तक्षेत्री जाऊन श्री दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं. 13 पौर्णिमा नरसोबाच्या वाडीला जाऊन दत्तगुरूंचे मनोभावे दर्शन घ्यावे. कोणत्याही दत्तांच्या क्षेत्री जाऊन वर्षातून दोनदा तरी दर्शन घ्यावे. वर्षातून एकदा दत्त मंदिरात पिवळा ध्वज अर्पण करावा. गुरुवारी पिवळी डाळ यथाशक्ती दान करावी असं सलग 11 गुरुवार करावं, त्यामुळे आपल्या घरात भरभराट येते. दर गुरुवारी पिवळी मोहरी दत्तगुरूंना अर्पण करावी, त्यामुळे पीडा जाते, क्लेश जातात. रोज गुरुचरित्राचा कोणताही एक अध्याय मनपूर्वक वाचावा. हरभऱ्याची मूठभर डाळ 31 गुरुवार गरिबांना दान म्हणून द्यावी. 52 श्लोकी गुरुचरित्र नित्य पठण करावे. पंचधातूच्या दत्तगुरूंचे पूजन नित्य करावे. 5 गुरुवार ब्राह्मणाला पीतांबर दान करावे. गुरु पुष्यामृत योग असताना 1 ग्राम सोनं दत्त मंदिरात दान करावं. मित्रांनो, अचानक आपल्यावर संकट आलं तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी दत्तगुरूंची उपासना कशी करावी ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. अनेक वेगवेगळे प्रकारचे उपाय सांगितले. हे सगळे तुम्हाला करायचे नाहीयेत, यातले जेवढे जमतील तेवढे करा. एक जरी उपाय तुम्हाला नित्यनियमाने करायला जमला तरी सुद्धा दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर निश्चितच होईल. मित्रांनो, जर तुम्ही आर्थिक अडचणींनी वेढला असाल, आर्थिक अडचणींनी बेजार झाला असाल तर तुम्ही दत्तगुरूंचं हे पौर्णिमेचं व्रत का नाही करून बघत? या व्रताची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देते आहे.
हे व्रत 12 पौर्णिमा सलग करायचं असतं आणि 13व्या पौर्णिमेला उद्यापन करायचं असतं. सगळ्यात आधी जाणून घ्या की व्रत कशासाठी करायचं. अर्थातच आर्थिक ओढाताण, सतत होणारे खर्च, व्यावसायिक अपयश, व्यापारात नुकसान, पैसा न टिकणं, पैशाची चणचण, या सगळ्या गोष्टींनी जेव्हा आपण त्रसून जातो तेव्हा हे व्रत तुम्हाला मदत करतं. या व्रताची फलश्रुतीच आहे. हे व्रत मनापासून केल्यामुळे कर्ज कमी होतं, व्यापारातील नुकसान टळतं, पैसा घरात टिकतो, पैशाचा ओघ वाढतो आणि पैशाची टंचाई सुद्धा दूर होऊ लागते. आता बघूया हे व्रत कसं करावं. कोणत्याही शुभ पौर्णिमेला व्रताचा शुभारंभ करा आणि 12 पौर्णिमा झाल्यावर 13व्या पौर्णिमेला व्रताची सांगता करावी. व्रत करताना पौर्णिमेच्या दिवशी एक वेळ भोजन न करता उपवास करायचा असतो. दत्त महात्म्य पोथीचं वाचन करायचं, रात्री उपवास सोडायचा. उपवास सोडताना कांदा लसूण विरहित जेवण करायचं, म्हणजे कांदा लसूण जेवणामध्ये नसला पाहिजे. या दिवशी मांस किंवा मद्य यांचं सेवन करायचं नाही. श्री गुरु दत्तांची घरी पंचोपचारे पूजा करायची. उपवासाच्या जेवणात पुरण असलंच पाहिजे. दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घ्यायचं. या दिवशी उपवास सोडण्यापूर्वी दत्तगुरूंना पुरण आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य नंतर सगळ्यांना वाटायचा. पुरणपोळी ठेवली तरी चालेल किंवा गूळ घातलेलं नुसतं पुरणही चालेल. उपवासाच्या दिवशी सकाळी फलाहार, दूध, कॉफी, चहा हे तुम्ही घेऊ शकता. मात्र या दिवशी कोणताही तामसी पदार्थ खाऊ नका. दत्तगुरूंचे स्थिर चित्त स्तोत्र वाचायचं. आता बघूया 13व्या पौर्णिमेला जेव्हा तुम्हाला उद्यापन करायचं आहे तर ते उद्यापन कसं करायचं. या पौर्णिमा व्रताचं उद्यापन 13व्या पौर्णिमेला केलं जातं. म्हणजे 12 पौर्णिमा तुम्ही या प्रकारे व्रत करणार आणि मग 13व्या पौर्णिमेला उद्यापन. त्या दिवशी तुम्हाला ब्राह्मणाला डाळ, तांदूळ, साखर, गूळ, कडधान्य, तूप, भाज्या असा 7 वस्तूंचा शिदा द्यायचा असतो. दत्त मंदिरात जाऊन गाईच्या तुपाचं दान सुद्धा करायचं. दत्तगुरूंना आपली आर्थिक टंचाई सांगायची, दत्तगुरूंजवळ ती दूर व्हावी यासाठी प्रार्थना करायची. दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव तुम्हाला निश्चितच येईल. हे व्रत केल्याने तुम्हाला आर्थिक स्थैर्याचा लाभ होईल. बोला जय श्री गुरुदत्त. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.